नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
15, 20, 25, 30, 35, 40, 240 रुपये कुवार दोन वार. बोला कोणला? 240 रुपये कुवार दोन वार. बोले त्याला मुशे बोल कधी. अरे टी मार्क चल पुढं. 50, खरं 50, 250 खरे येवन चल पुढे. काय तुम्ही माझ्या लग्न झाले का? मांडा मांडा म्हणजे काय? बरं, 250 रुपये. चुप कर भेट. चल, 250 रुपये.
आवाज बंद. मला भेटणार नाही.
किती पिशवी आहे?
ही 17 आहे.
255 रुपये, 260 रुपये माझे नाही बरं का. परत पकड का म्हणजे माझे बोलून घ्या, काय असेल ते ओपन बोलून घ्या.
260 मध्ये ना.
माझे नाही, डोळा मारतो, चुप करके बैठन बोला मारतो, तुला नाही माहिती, लय हुशार आहे.
बरं, मला 10 दे, बाकीच काही.
कर कर अख्खेचे अख्खे सगळे रुपये 5, 10, 15, 20 रुपये, 225, 30, 35, 40, 50, 60 रुपये, 260 रुपये.
ए! 260.
ए बोल तू 260 रुपये. ए देऊ का पकड कर, उभी कर, पिशवी उभी कर. 260 रुपये डबल ए मार्क. उभी बोल ए बोल.
बोल.
कारण 211.
211, 15, 20, 20, 25, 26, 30, 35, 40, 45, 50, 55, 255 रुपये.
25.
200 तुमच्या आईचे का कांदे घ्यायला का? रुपये 260 रुपये. किती पिशवी आहे?
नक्की.
डबल मार्क करणार. 260 रुपये. ही किती
11.
किती?
211.
211.
तू येणार का द्यायला?
बरं मी याडा नाही, तू याडा बाबा.
ते देतीन ते त्यांच्या भावात पटलं तर घ्यायचं असलं तर 15.
211, 15, 20, 25, 30, 35, 40, 50, 60, 65, 70, 270, 270. कोणा पाहिजे बोलून घ्या, माझी भेट आहे,
70 नाही आपली 71.
बोलून घ्या. ज्याची भेट नाही माझी भेट आहे का रे बाबा? दोन्ही आपल्या दोघं इकडे इकडे आपण दोघंच भागीदार कांदे करतो. हे आमच्या भागीदार झाला पक्का आम्हाला भागीदार. 270, 270. हो.
10 पिशी लागन 270 वर नको.
बरं, 275 माझे, 280 माझे.
जाऊ दे.
ST. चला पुढे. रुपये 10, 15, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 235, 40 रुपये. बोलते का तुला? हे बाबा 250 रुपये डबल ए. हे किती?